नमस्कार, मी डॉक्टर अभिजित वाहेगावकर. मी Maharashtra अस्थिरोग संघटनेचा सचिव आहे. डॉक्टर खंडाळकर हे पुणे ऑर्थोपेडिक सोसायटीचे सचिव आणि डॉक्टर अर्जुन वेगस हे पुणे ऑर्थोपेडिक सोसायटीचे अध्यक्ष आहेत. 1 मे ते 5-7 मे हा Maharashtra Orthopaedic Association Foundation Day असा हा आम्ही साजरा करतो आणि दरवर्षी एक थीम किंवा एक उपक्रम आम्ही राबवतो. यावर्षी Maharashtra अस्थिरोग संघटनेचे आमचे माननीय अध्यक्ष डॉक्टर प्रदीप कोठाडिया यांची थीम किंवा यांचा यावर्षीचा जो उपक्रम आहे तो सेव्ह the joints हा असून सांध्यांची काळजी घेणं हा याच्या मागचा उद्देश आहे. या निमित्ताने सबंध Maharashtra मध्ये, शहरांमध्ये, तालुक्यांमध्ये, छोट्या मोठ्या गावांमध्ये Maharashtra अस्थिरोग संघटनेचे जितके सदस्य आमचे माननीय सदस्य आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प्स घेऊन जनजागृती निर्माण करून लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामध्ये जनजागृती माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून, त्याचबरोबर इलाजाचे कॅम्प्स, डायग्नोसिस किंवा निदानाचे आम्ही कॅम्प्स करणार आहोत आणि सांध्यांना होणारे जितके दुखापती आहेत त्याबद्दल माहिती लोकांना देणं आणि जनजागृती निर्माण करणं आणि ह्या त्रासाला आपण आटोक्यात कसं ठेवावं किंवा टाळावं कसं त्याबद्दल लोकांना माहिती देणार आहोत. धन्यवाद.
कॅम्प कुठं आणि किती वाजता, कुठल्या कुठल्या ठिकाणी?
तुम्ही सांगू इच्छिता?
सर, कॅम्प्स हे आपले अख्ख्या पुणे प्लस जेवढे Maharashtra तले जिल्हे आहेत तिथले आमचे जवळपास 2200च्या आसपास ऑर्थोपेडिक अस्थिरोग तज्ज्ञ सदस्य आहेत. ते दुर्गम भागापासून ते शहरांपर्यंत प्रत्येक पातळीवर फ्री मेडिकल चेकअप कॅम्प्स, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हाडांच्या ठिसूळपणाची टेस्ट, त्याच्यानंतर व्हिटॅमिन डी, त्याच्यानंतर काही संधिवाताबद्दलचे मार्गदर्शन शिबिरं आणि जनजागृती असणारे लेक्चर्स, असे वेगवेगळे अख्ख्या पूर्ण Maharashtra मध्ये ते आपण कंडक्ट करणार आहे. म्हणजे रत्नागिरीपासून ते चंद्रपूरपर्यंत, नागपूरपासून ते मुंबई, पुणे सगळ्याच एरिया त्यामध्ये कव्हर होईल आपला.
मला सहयोगी असलेले हॉस्पिटल
यांना हा, सहयोगी असलेले हॉस्पिटल सांगा.
तर आम्ही पुण्यात बरंच हॉस्पिटल आहे ज्याच्यात आम्ही हे कॅम्प ठेवणार आहे. उद्या 1 मे आहे आणि आपलं OPD free राहणार आहे ऑर्थोपेडिकसाठी. संचेती हॉस्पिटल, इनलॅक्स हॉस्पिटल, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये, तसंच जहांगीर हॉस्पिटल आणि आम्ही जिथे ऑर्थोपेडिक डॉक्टरांचं प्रायव्हेट हॉस्पिटल असतं ते सगळे फ्री OPD ठेवणार आहे उद्या. आणि हे आठवडाभर असं कार्यक्रम ठेवणार आहे जिथे लोकांना समज देऊ संधिवातासाठी आणि हाडाला कसं मजबूत ठेवायचं, कसे सांध्याला बरोबर ठेवायचं आणि हे सगळं व्हिडिओज आम्ही रिलीज करतो आणि लेक्चर्स देऊ आम्ही लोकांना जास्त समज देण्यासाठी.
जनतेने संपर्क कसा साधायचा त्या ठिकाणी?
तसं आमचं एक वेबसाईट आहे www.mahaortho.org किंवा puneortho.org, त्याच्यावर आम्ही माहिती देऊ. आणि तुम्ही जे हॉस्पिटल आहे तुमचं जवळपास तिथे जा, ऑर्थोपेडिक डॉक्टर असेल तर त्यांच्याकडे शिबिर चालूच असणार आहे, त्यांना विचारू शकतो तुम्ही कधी आहे आणि ते सांगतील. तर ह्या आठवड्यात नक्की आहे शिबिर. आणि जे जे पेशंट ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे गेले तिथे त्यांना माहिती मिळणारच आहे आणि त्यांना हे सेवा भेटणारच आहे.